का अभ्यास ए, इकडे. असं, तू असं बसू नको ना. मुलगा आयुष्यात आळशी नसावा. कसं होईल, काय होईल. एखादी स्त्री आहे, लय गोड आहे, बघा तुम्ही आता हे महाराज आहेत, त्यांचे आजोबा लय खास आहेत. गड्याला तर कपाळावर सांगून घेतलं आजोबा म्हणलं. ते तुम्ही ते बोललेले नाहीत वाटतं इकडं. एकदा ते आजोबा काल्या दिवशी बोलवा, नाही तर यांना म्हणा उद्यापासून नाही यायचं. फादर आलेत ना, हा त्यांचे आजोबा आणि त्यांचे वडील, वडील तर आहेत, पण मी आजोबा बघितले, एकदम खास क्वालिटी माणूस महाराज, एकदम गडी टॅलेंट. वय झाले, टाळ वाजवण्याची दिशा. उद्या खरंच तुम्ही येऊ नका, त्यांना घ्यावं. एकदम गा गोडी खास. अरे हे महाराज आहेत, किती सुंदर वाजवतात, दोघंही वाजवतात. यांच्या हातामध्ये नाद आहे का पकवाजात? हातामध्ये. मग गाडीवर का नाही वाजलं येताना? हातात नाही, पकवाजाला टच झालं. मग दीदी, मम्मीच्या हातात स्वयंपाक आहे का पिठात? आ हातात का पिठात? आ मग आता मम्मी मम्मीला म्हणा कर दोन चार भाकरी, आहे नाही तर आता, नाही तर ह्या दोन चार जणी आहेत, करा म्हणा स्वयंपाक. नुसता हात असा करायचा, आली चपाती. त्याला रोज टच पाहिजे. बाबाच्या हातात नाद आहे का विनयात? अवघड आहे. मग विनयात आहे तर महिनाभर मध्ये मंदिरात असते, का वाजत नाही? एक आहे म्हणतो नवनीत.
तैसे घे अनंता, मंथोनी नवनीता, तैसे घे अनंता.
मंथन केल्याशिवाय चिंतन घडत नाही, मंथन केल्याशिवाय लोणी सुद्धा अजून नाही गोड आहे. सगळे पदार्थ दुधाचे कशाचे? पनीर कशाचे? पनीराचा बाजार जास्त का दुधाचा? पनीर नासक आहे का दूध? सध्या नास केलाच बाजार. आता लय कुठाला आहे, थोडा आवाज वाढवा, मला ट्रबल वाढवा. सगळ्यात मला सिस्टीमवाला लय सिस्टीमवाले असतात महाराज, पण ज्याची क्वालिटी त्याची मार्केटिंग खास आहे. हे पहा बरं आता कसं खास काम आहे ते, एकदम टवटवीत. आता वाढलं बघा, नाही तर काही ना नुसते डबडे घेतलेत, का आला मराय घेतलेत. आपण किती म्हणलं ना वाढवा आवाज, वायर हलवा, आ असं पाहिजे महाराज. मार्केटमध्ये उतरायचं तर एकदम ट असं तंत तंत काम पाहिजे. उगाचच काय. आता निमगावकर मला म्हणत होते, <laughs> बाबा कसं होईन कार्यक्रमाचं, जजमेंट लावतात का, जमन का, पैसेच कसं होईन. मला एखादा एकर द्या. बाबाला विचारायचंच नाही पैशाचं, बाबाला पहिले विचारायचं तुझ्या मायबाप जवळ आहे का, तुझ्या तुझ्या भावाला तो जमीन दिली का दान, तुझी बहीण तुझ्याकडे येते का? आता एवढ्या सगळ्या जणी रक्षाबंधनला गेल्या, भावाच्या घरी मुक्कामाला कोण राहिलं? बोटवर करा बरं. जेवढ्या भावाच्या घरी राहिल्या इमानदारीने बोटवर करायचं. कोण कोण होत्या माझी आई? एक दोन तीन चार सहा सात आठ दहा सत्तेचाळीस पंचावन्न सात. त्यांचं जाऊ दे, यांच्यात कोण कोण होतं? एकटीच माऊली होती. वा, बाकीचे भाऊजाया जरा आगाव आहेत काय असू द्या, तुम्ही ध्यानात नाही आलं का महाराज? तेवढा दिवस आहे भावाचे तर राहायचा हो. अरे कोण दिवाळीला जात नाही जात, पण रक्षाबंधनला बहिणीने कुठं राहावा? महिला मंडळ या वर्षी तुम्ही निरोप, आता आज कीर्तन झालं का भाऊजाईला फोन करायचा, पुढच्या वर्षी मी मुक्कामाला येणार आहे, तू तुझ्या माहेरात राहायचं, तू सुद्धा तिथं राहायचं नाही, तुझ्या आईकडे जायचं, तुझ्या भावाला तू तिकडे गेली की राखी बांधायची आणि तेवढा दिवस तो तिकडे मुक्काम करायचा, तू इकडे यायचं नाही आणि मी तुमच्या घरी येणार, मी आणि आई रात्रभर तुझं धुणं धुणार आणि तू तुझ्या भाऊजाईचं धुवायचं. देणं नाही आलं का? अहो काय आनंद महाराज, माणसं म्हणते बाबा मला वेळ नाही वेळ नाही. तुम्हाला खरं सांगा, एकदा वेळ मिळणारच आहे हो, नाही मिळणार वेळ. आता काही कीर्तनकार लोक म्हणते आपली तारीख शिल्लक नाही, पुढचं वर्ष बुक आहे बुवा, जगला तर पाहिजे ना.
त्याच्या हातात आहे ते. तुझ्या हातात काय आहे? तू फक्त निमित्त आहे. ही जर मधला माल बाजूला काढ बरं. यांची काय मीटिंग चालू आहे का? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. माझं असं मत आहे महाराज, माणसाला रिलॅक्स राहिलं पाहिजे, कुठेतरी शांत राहावा, डोक्याला असं टेन्शन नसावा. अहो आता तुम्हाला खरं सांगू का, टेन्शनच माणसाला काय येतं? अटॅक. अटॅक कशाने येतं? काय माणसं असे बसतात. आनंद कधी मिळाल? अजून एक उत्तर आहे का? सप्तकासाठी आनंदासाठी, सप्तकासाठी आनंद देण्यासाठी आणि घेण्यासाठी. इथं जी मिळणार आहे ती आनंद कुठं मिळणार नाही. इथं मिळणारा शब्द सुद्धा लाख लाख मोलाचा आहे. मग शब्द ही इथले रत्न आहे. काय रत्न आहेत? आम्हा घरी धन शब्दाचीच रत्न आहे. आमच्या शब्दामध्ये रत्न आहे आणि रत्नाचाच आम्ही यत्न करू. पण लोकांनी काय केलं माहिती का? फक्त कीर्तन चालू आहे बाबा, जायचं म्हणून जायचं, प्रसाद म्हणून नाही. हे आता श्रावणापुरतं सोमवार धरतात, हे सज्जन असतात असं नाही. हे आकाडात दणादण काळ्या पिशवीतलं खात होते. सज्जनाच्या यादीमध्ये बसणारी माणसं वेगळे असतात महाराज. उत्तर आहे का? तोची साधू ओळखावा, देव तेथेची रंजले गांजलेले गावाचं हित. आज मला बरं वाटतं गाव कसं, मी बरेच कीर्तन केले, दोन चार कीर्तन मी गावात झालेले तिथं पहिले. आज मंदिराचा आकार बघितल्यावर कुणाचंही किती कुटीचं मंदिर असू द्या, आपल्या मंदिरात गेल्यावर समाधान वाटतं, ती का वाटत नाही? ते म्हणले कुटीचं बांधलंय हो. अरे समाधान आहे का? कुटी खर्च केलं पण समाधान आहे का? आमचं तेच लाकडाचं, पण त्याची प्रक्रिया कशी बनवली. आणि त्याला सुंदर उदाहरण आहे. देवाला देवळात गेल्यावर आनंद वाटला पाहिजे आणि घरात गेल्यावर वाटला पाहिजे. जसं देवळ मंदिर आहे तसं घर सुद्धा काय आहे. आणि घरातले देव कोण आहेत बाई? दीदी, देव घरातले कोण आहेत? घरातले देव आई वडील. वा, टाळ्या माझ्या पुरीसाठी, वा वा. घरातले देव कोण आहेत? दोनच, एक आई आणि आजोबा. ते राक्षस आहेत का? हे लय खास आहे. तुझं काय नाव रे? तुझं तुझं नाव ए पिल्लू काय नाव आहे? नाही त्याचं नाही काय, जिरली त्याची. तुझं काय नाव आहे रे? हा प्रज्योत. इकडे बरं, इकडे इकडे आला आला. कधी कठीणच दिसते ये. मला बी असाच पाहिजे. ये इकडं, इकडे ये. असं काय नाव मोठ्यानं सांग.
Prajyot
अरे जर दमान सांग की. प्रज्योत, तुला काय व्हायचं मोठं झाल्यावर?
P S I.
असं कोणी विचारलंच नाही आपल्याला, म्हणून आपण असे झालो. ए पी एस I व्हायचं म्हणजे सकाळी चारला उठाव पहाट का आठला?
चारला.
सकाळी डांबरीनं पळावं का डोंगरानं?
डोंगरानं.
टाळ्या वाजवाय पहिलं भेटलंय मला. मी लय पाहिले पण डांबरीनंच म्हणले बुवा. एकटा गडी हुशार आहे, हे काय मला जगू देतं का नाही काय? ए पिल्लू मला सांग, मम्मीनं प्रयत्न केल्यावर स्वयंपाक होईन का खाटावर बसून?
नाही.
नाही, मम्मीनं प्रयत्न केल्यावर स्वयंपाक होईन का खाटावर बसून?
नाही.
नाही, कळलं नाही. असू द्या. बाबा पप्पांनी कष्ट केल्यावर पैसे मिळतील का बांधावर बसून?
कष्ट केल्या.
हा असू द्या. ए बघ, मम्मीनं आत्याशी चांगलं बोलावा का मावशीशी?
दोघींशी पण.
ए मम्मीच्या जवळ आत्या राहते का मावशी?
आत्या.
याची जवळ आहे वाटतं जरा. ए असू दे. चुलती कळते का नाही तुला? चुलती काकी आहे ना तुला? मग तुमची काकी जवळ राहते का मावशी?
काकी.
हा, मग मम्मीनं चांगलं कुणाला बोलावं, काकीला का मावशीला?
दोघींना पण.
अरे बाबा, समजा काकीचा संबंध रोज जास्त येणार आहे मम्मीशी का मावशीचा?
काकीशी.
हा, मग काकीशी आनंदानं राहावं का मावशीशी?
काकीशी.
वा, लय खास आहे. काकी कामाला येईन का मावशी?
काकी.
तुला घरी मम्मी नाही, स्वयंपाक नाही, आणि मग कुणाकडे खाशील?
काकी क.
वा, पप्पा घरी नाही, पैसे कोणाला मागशील?
काकांक.
आणि सध्या एकमेकीचं तोंड नाहीत पाहत कोण? काकी आणि
आजोबा.
येणं तर आगच लावली, दुसरंच काढलं बाबा. ही लिंक लागली नाही त्याला. असू दे, असू दे. ए पिल्लू, शेवट विचारतो बस, नशिबाने बायको चांगली मिळ मिळती का बघावं लागन?
मिळती.
नाही, पण नशिबाने मिळेल का बघावं लागन?
नशिबाने.
तू सांग रे, काय करावं लागन? उठ, उभा राहून सांग. ते बसलेलं म्हणते बघावं लागन म्हण, बघावं लागन म्हण. तुझा आता वास हुशार आहे. विठाला विठाला.
ते इतकं टॅलेंट तुम्हाला दुसरं नाही कळलं काही सांगू तुम्हाला. आता ऐका, अहो यांना जुन्या जुन्याला विचारा, इथं माईकवर बोलायचं म्हणजे कसं होतंय. ते कार्ड एवढे बोलले म्हणजे ते पुढचं भविष्याचं पी एस आय आहेच. तुम्ही एक विचार करा, माईक हातात घेतलं श्रद्धांजली वाया लावली तर त्याच्या ध्यानात पण येत नाही. कोण बोल कोणाला बोलावं. उलटी माणसं काय करते, आमच्याकडे त्या दिवशी दहाव्याला आलं एक, त्याला आम्ही माईक दिला हातात, म्हणलं का वाडा श्रद्धांजली, मग त्यानं गप मरावं का नाही. ते म्हणलं शामराव जाऊन दहा दिवस झाले आणि शामराव तिथं पुढं बसलो होतं टक्कल करून. आम्ही म्हणलं चुकलं चुकलं, शामरावची मंडळी गेली. अर म्हणलं, मला वाटलं शामरावच गेला. काही माणसाला श्रद्धांजली वाहताना कळत नाही, शब्द कळत नाही, इथं बोलणं सोपं आहे. हे खरे भविष्याचे शिल्पकार आहेत. शाळा ह्यांच्यासाठी महत्वाची. गावानं शाळेकडे लक्ष द्यावा. आमच्याकडे शाळेकडे लक्ष दिलं गावानं. आमच्या गाव आमच्या परिसरात एक गाव होतं, येल्डा नावाचं गाव. त्या गावामध्ये हजारो वर्षे अशीच परंपरा गेली, ऊस तोडणारी. त्या गावात शाळा चांगली आली, हायस्कूल आलं, आणि आज त्या गावातले चारशे बंगले आंबेजोगाईला आहेत. चारशे. त्या गावात P S I, collector, C A, military, फौजदार, पी ए, म्हणजे सगळे बाकीचे सगळे पदवीधर, डॉक्टर, चारशे तर मास्तर आहेत गावात. शाळा मास्तर किती आहेत? ते गाव बदललं, पण कुणामुळं? शाळेमुळं. मग जिथं शाळा चांगली, गाव चांगलं. जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती, ओ भारत देश है मेरा, जहां सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा.
ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा. ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. ये धरती है जो ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला. हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम. ये धरती है जो ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला, जपते प्रभु नाम की माला. जहाँ सूरज आकर डाले अपना सबसे पहला फेरा. ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है
महाराजांसाठी टाळ्या वाजवा. गोड, किती गोड काम आहे. आपल्या भारत देशाची भूमी इतकी पवित्र आहे. पहिला सूर्य आपल्याकडे येतो आणि पहिले किरण कुणाला पडतात? भारताला. आपल्या भारताचं वैभव लय गोड आहे महाराज. काल परवा दिवशी एक पंधरा दिवस झाले आपल्या भारतानं क्रांती केली. आपलं यान कुठे गेलं? वा, चंद्रावर गेले. थोड्याच कालावधी लगेच सात आठ दिवसात पुन्हा यान कुठे गेले? खास काम गेलं महाराज. फक्त ते चुकलं काय माहिती, यांमध्ये ज्या सासाला सांभाळीत नाहीत, सुनाला सासऱ्याला सांभाळीत नाहीत, त्या सुना यांमध्ये बसून द्यायला पाहिजे होतं. हे चुकलंच हे सगळं. हे ही पिढा एकदा वर जाऊ द्यायलाच पाहिजे होती. हे उगाचच तिच्याच गोठा. ए पोरो पटापट सांग दीदी, गोठा कुणाचा पहिला? सुरुवातीला गाईचा गोठा कुणाचा? बाबाचा. हो, घर कुणाचं? बाबाचं आणि आजीचं, बरोबर आहे. आपण नव्हतो, बरोबर आहे. आपली मम्मी सुद्धा नव्हती. बाबा अगोदर आले का मम्मी? बाबा. आजी लक्ष्मीच्या पावलानं अगोदर आली का मम्मी? आजी. मग घर आजीचं पहिले का मम्मीचं? आता अतिक्रमण कुणी केलं, आजीनं का मम्मीनं? मम्मीनं. अशा पुरी असावा. तुम्ही कलेक्टरच होणार दिदी, तुम्ही अभ्यास करा. आमच्याकडे एक मुलगी आली आता कलेक्टर बीडला, सतरा का अठरा का एकोणीस वर्षाची वयाची मुलगी आहे. लग्न नाही हो, पण पुढे कीर्तन बसून ऐकतात. कलेक्टर आहे. इंदोरीकर बाबाच कीर्तन त्यांना ठेवलं होतं त्या दिवशी. पदवीधर असावा, मुली सुद्धा असं मुलगी कीर्तनकार पाहिजे.